नमस्कार मंडळी, तर आज आहे चैत्र पाडवा. पण हा व्हिडिओ मी संध्याकाळचा बनवत आहे, कारण अंगण खूप अंगणच म्हणते मी याला, गॅलरीला. तर खूप छान दिसतं आहे, वेगवेगळ्या रंगाची फुलं आणि बहर दिसतच असेल आपल्याला. आणि आता खूप साऱ्या झाडांना कळ्या आलेल्या आहेत आणि आता वाट बघतो आम्ही कधी एकदा फुलतील. हे एप्रिल फुलचं झाड आहे, ही शेवंती सॉरी जास्वंदी आणि हे आमच्यांना ऑफिसमधून मिळालं होतं गिफ्ट आणि असं छान पद्धतीने आलेलंही आहे, इथं बघू शकता आपण. त्याचप्रकारे कढीपत्ता खूप छान फुटलेला आहे आणि ही बाकीची झाडं जी त्याला फुलं येतीलच, त्यामुळं अशा पद्धतीने अतिशय सुंदर असं हे अंगण दिसतं आहे. तर सांगितल्याप्रमाणे किंवा चैत्र पाडवा म्हणजे की या महिन्यामध्ये आता आपण म्हणू शकतो की वसंत ऋतूला सुरुवात आणि त्याच्यानंतर असा फुलांचा बहर आपल्याला बघायला मिळेल. आणि खरंच एक प्रसन्नतेची बाब आहे की जेव्हा अशी घरामध्ये झाडं असतात, त्यांना फुलं येत असतात, ते छान टवटवीत असतात, तेव्हा आपले मनही तेवढं प्रसन्न होत असतं. आणि छान म्हणजे तुळशी माझ्याकडं भरपूर प्रमाणात येतात, छान अगदी बहरलेली आहे तुळस. आणि विशेष म्हणजे तुळशीची भरपूर रोपं येतात, हे खूप छान वाटतं आणि अर्थात खूप प्रसन्न वाटतं. तर या दिवसाचं विशेष असं महत्त्व तर आहेच की आपण याला बलिप्रतिपदाही असं म्हणतो. तर एक विजयाचं प्रतीक म्हणून आपण गुढी ही उभारत असतो. पण त्याचप्रमाणे निसर्गामध्ये सुद्धा खूप छान बदल होत असतात, ते आपल्याला दिसतही असतात. झाडांना पालवी फुटत असते. काही दिवसांनी आता पाऊसही पडायला सुरुवात होईल, म्हणजे अगदी 1-2 महिन्यानंतर. पण असे जे काही निसर्गाचं चक्र सुरू आहे एक प्रत्येक दिवसावरती, ते खरंच एक खूप मोठी आश्चर्याची बाब म्हणू शकतो की आपण आपल्याला विचार करायला भाग पडते या सगळ्या गोष्टी आणि निसर्ग स्वतःहून या सगळ्या गोष्टी चालवत असतो. तर अर्थात की सगळ्या गोष्टी मानव नियंत्रित आज आपण करायचा प्रयत्न करतो, पण हे सगळ्या ज्या आहेत गोष्टी त्या की याच्यावर एक निसर्गाचं एक स्वतःचं नियंत्रण आहे. कृपया हे चक्र कधी बदलू नये असं मला खूप तळमळीनं वाटतं. तर शक्य तेवढं आज आपण एक बिल्डिंगमध्ये राहत असतो, असं काही आपली घरं वगैरे असं हे खूप कमी बघायला मिळतं, इवन पुण्यामध्ये सुद्धा. पण त्यामध्ये आपण निसर्गाची जपणूक करणं अगदी थोड्या प्रमाणात. आज मला हे झाडं बघून सुद्धा नेहमी आठवण येते, पण अर्थात की निसर्ग हा सुद्धा आपला जपला गेला पाहिजे, हेही मला खूप तळमळीनं वाटतं.
धन्यवाद.